रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. काही पती पत्नींच्या जीवनामध्ये बरेच वर्ष लग्नाला होऊनही संतान सुखाची प्राप्ती होत नाही. मग अशा वेळी अनेक प्रकारचे प्रयत्न ते आपल्या जीवनामध्ये सतत करत असतात. दवाखान्यामध्ये चकरा मारणं, देवदेवतांची पूजापाठ करणं, होम हवन करणं इत्यादी अनेक प्रकारची साधनं आपण आपल्या जीवनामध्ये करत असतो. पण तरीही काहींना गुण येतो तर काहींना फरकच पडत नाही. मग अनेक जण आता सध्या वैज्ञानिक युग सुरू असल्यामुळे अनेक प्रकारचे वैज्ञानिक साधनं उपलब्ध असल्यामुळे त्या साधनांचा उपयोग अनेक जण करत असतात, त्यांना फरकही पडतो. पण काहींना मात्र तरीही फरक पडत नसेल. मूलबाळ जर एखाद्या दंपतीला होत नसेल तर त्यासाठी मी एक प्रभावी उपाय आपल्याला आज सांगणार आहे. देवदेवतांची सेवा केल्यानंतर आपल्या भाग्यात जर एखादी गोष्ट नसेल तरी ती सुद्धा आपल्याला उपलब्ध होत असते. भगवंताच्या सेवेचा चमत्कार अनेकांनी या चमत्काराचा अनुभव घेतलेला आहे. भगवंताची सेवा केल्यानंतर देव आपल्याला जे हवं आहे ते मिळवून देण्याची क्षमता भगवंतामध्ये असल्यामुळे आपण उपासना केली पाहिजे. मग अशीच एक छोटीशी सेवा मी आपल्याला सांगणार आहे. अकरा सोमवार ही सेवा आपल्याला करायची आहे. तर सोमवारच्या दिवसापासून याची सुरुवात करायची आहे. काय करायचे, आपण महादेवाचं पूजन सर्वच जण करत असतो. तर या महादेवाच्या पूजनामध्ये पूजन करत असताना आपल्याला घरातून एक वस्तू लागणार आहे, ती म्हणजे एकशे आठ तांदळाचे दाणे आणि एकशे आठ गव्हाचे दाणे. आता एकशे आठ गव्हाचे दाणे घ्यायचे आहेत, एकशे आठ तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत आणि आपण महादेवजींचं पूजन केल्यानंतर हे दाणे आपल्याला महादेवजींना अर्पण करायचे आहेत. भोलेबाबांच्या पिंडीवरती एक एक दाणा वाहायचा आहे आणि नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता याला बराच वेळ लागणार आहे, पण आता काहीतरी मिळवायचं असेल तर वेळ तर आपल्याला द्यावाच लागणार आहे. आणि हे दाणे घरी आणायचे आहेत. त्या तांदळाचा भात करायचा आहे आणि ते जे गव्हाचे दाणे आहेत ते आपल्या दळणामध्ये टाकून त्याचं पीठ तयार करून त्याच्या आपल्याला भोजनामध्ये उपयोग करायचा आहे. म्हणजेच काय, तर त्या धान्यामध्ये भोलेनाथांचा कृपा आशीर्वाद लाभणार आहे आणि तेच धान्य जर आपल्या शरीरामध्ये गेलं भोजनाच्या रूपाने तर एक प्रकारचा देवाचा आशीर्वाद, देवाची कृपाच आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणून पती पत्नींनी दोघांनीही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल किंवा दोघातल्या एकाने जरी केला तरी आपल्याला गुण येणार आहे. म्हणजेच उपाय अगदी सोपा आहे, करण्यासारखा आहे. अकरा सोमवार हा उपाय आपल्याला करावयाचा आहे. सलग हा उपाय आपल्याला करायचा आहे. मध्ये जर काही आकस्मिक अडचण आली तर तेवढे दिवस सोडून पुन्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय सोपा आहे. ज्यांना ज्यांना संतान सुख हवं, ज्यांना ज्यांना मूलबाळ होत नसेल त्यांनी हा उपाय नक्कीच आणि नक्कीच करून पाहावा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.